नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. तर आज की नाही मला मी तीन ब्लाऊज कटिंग करून ठेवलेले होते, तर ते मला स्टिच करायचे होते. तर हे तीन ब्लाऊज आहेत. तर याच्यातील एक जो आहे तो अम्ब्रेला स्लीवचा करायचा आहे, एक लाँग स्लीवचा म्हणजे कोपरापर्यंतचा आणि एक हाफ स्लीवचा, असे तीन प्रकारचे तीन ब्लाऊज आहेत. तर ते मी आज स्टिच करणार आहे. तर हा कस्टमरचा मापाचा ब्लाऊज होता, तर त्यानुसार मी हे आता स्टिच करणार आहे. तर तुम्हाला दाखवते सुद्धा. पहिल्यांदा मी हा निळ्या कलरचा जो ब्लाऊज आहे तो शिवून घेणार आहे आणि नंतर बाकीचे दोन शिवणार आहे. तर निळ्या कलरचा ब्लाऊज इथं मी स्टिच करायला घेतलेला आहे. तर पुढचा भाग मी इथं स्टिच करून ठेवलेला आहे. तर बॅक पार्ट इथं मी स्टिच करत आहे. तर बॅक पार्ट स्टिच करताना मी काय करते, तर ब्लाऊज पीस जो असतो ना त्याची सरळ बाजूवरती आणि त्याच्यावरती अस्तरचं कटिंग ठेवते आणि मग ना असं आता या पद्धतीमध्ये ना तुम्हाला खालच्या साईडला कंबरपट्टी पण एक्स्ट्राची जोडावी लागत नाही आणि गळ्याला पायपिंगसुद्धा करावं लागत नाही. तर कमीत कमी वेळेमध्ये जर ब्लाऊज शिवायचा असेल तर ही ट्रिक नक्की वापरा. तर इथं बघा गळ्याचा जो आपला आकार आहे तर इथं मी सिंपल गोलाकार गळाच कटिंग केलेला आहे. तर कस्टमरला असं गोलाकार गळा पाहिजे होता, तर तो मी इथं कटिंग केलेला आहे. तर बरोबर गळ्याच्या राऊंड शेपमध्ये मी टिप मारत आहे. एक पाव इंचाला पण थोडंसं कमी एवढ्या अंतरावरती टिप मारायची आहे. जास्तीत जास्त पाव इंच, याच्यापेक्षा जास्त टिप अशी आत कापड घेऊ नका. तर इथं असं मी पूर्ण राऊंड शेपला टिप मारलेली आहे. जर तुम्ही नवीन असाल तर काय करायचं, व्यवस्थित पिनने पॅक करून घ्यायचं, मगच टिप मारायची, नाहीतर कुठेच घोळ वगैरे येऊ शकतो. तर खालच्या साईडला सुद्धा इथं बघा व्यवस्थित हाताने असं कापड प्लेन करत मगच टिप मारायची, नाहीतर मध्ये कापड जादा राहून घोळ होतो. तर तसं होऊ नये म्हणून हे असं करायचं. किंवा तुम्ही पिन लावून घ्या. जर तुम्ही नवीन असाल, तुम्हाला नाही असं अशा कपड्यांमध्ये, हे मऊ कापड आहे खूप सरकतं इकडं तिकडं, जर अशा कपड्यांमध्ये नाही जमलं तर सरळ पिन लावून घ्या. तर खालच्या साईडचं कापडसुद्धा मी इथं कटिंग करून टाकलं आणि इथंसुद्धा गळ्याचा जो राऊंड शेप आहे तर तो कटिंग करून घ्यायचा. व्यवस्थित हळू हळूहळू कट करून घ्यायचा आहे. तर इथं आता कट द्यायचे, तर कट खूप महत्त्वाचे आहेत. कट देताना पण काळजी घ्यायची, आपण जी टिप मारलेली असते ती कट होऊ नये याची. आणि थोडे एक एक ते दीड एक ते दीड इंचावरती असं कट देऊन घ्यायचा आणि नंतर कोणत्याही एका साईडनं असं बाहेर ओढून काढा. छान असा आपला गळ्याचा आकार तयार होतो. आणि आता दाबटीप देऊन घ्यायची. तर बघा यामध्ये आता आपल्याला पायपिंग करावं लागणार नाही, कमरेला एक्स्ट्राची पट्टी वगैरे जोडावी लागणार नाही. तर खूप सोपे आणि कमीत कमी वेळेत ब्लाऊज शिवून तयार होतो. तर दाबटीप मारताना सुद्धा कापड व्यवस्थित आहे का ते बघायचं आणि मगच टीप मारायची आहे. नाहीतर काय होतं, कुठे चून वगैरे पडते, मग सगळ्या ब्लाऊजचा लुकच चेंज होतो. त्यामुळे काळजी घेतच टीप मारायची आहे.
तर इथं हा बॅक पार्ट मी शिवून तयार करणार आहे. तर स्लीव ज्या आहेत ना त्यासुद्धा मी शिवून तयार केलेल्या आहेत. तर अंब्रेला स्लीवज आहेत, तर याला खालच्या साईडनं ना पिको करावं लागतं, तर ते पण मी करून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला लगेच इथं बाही जोडून घेता येते. तर खालच्या साईडला बघा अर्ध्या इंचावरती इथं पण मी टिप मारून घेणार आहे. तर आपण एक्स्ट्राची कंबरपट्टी याला जोडत नाही आहोत, जोडत नाही आहोत म्हणण्यापेक्षा लागतच नाही इथं जोडायला. खालच्या साईडनं ब्लाऊजचा जो भाग आहे तो पॅक झालेला आहे. तर व्यवस्थित अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर स्टिचिंगचं काम करताना ना इथं बघा आता इथं माझा धागा संपलेला आहे खालचा डब्बीतला, म्हणजे थोडासा जो जा धा धागा होता तो तसाच मी वरती गुंडाळलेला होता, तर तो संपला. तर स्टिचिंगचं काम करताना हे असे प्रॉब्लेम हे येतच राहतात. कधी वरचा धागा तुटतो, कधी खालचा तुटतो, कधी रीळ संपते, कधी खालचं डब्बीतलं बॉबिनमधला धागा संपतो, असं हे असतं. तर आता पूर्ण ब्लाऊजला असं कडेने टिप मारून घ्यायची आहे, म्हणजे पाठीमागच्या भागाला, आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ना ते कटिंग करायचं आहे. तर ही टिप मारताना सुद्धा कुठे घोळ वगैरे येऊ द्यायचा नाही, व्यवस्थित हळूहळू टिप मारून घ्यायची आहे. तर इथं बघा छान असा पाठीमागचा भाग आपला तयार झालेला आहे. तर गळ्याचा आकार बघा बिना कॅनव्हासचा सुद्धा गळा आपला छान असा परफेक्ट आलेला आहे. तर इथं बघा आरूने क्राफ्ट पेपरने काही केले, तर तिचं काहीतरी बनवायचं चालू होतं. तर मी म्हटलं चला शूट करावं. तर ती काय करते ते नंतर तुम्हाला दिसेलच, तिने केलेलं आहे पूर्ण. तर तिचंही चालू होतं. आरू खूप छान करते क्राफ्ट. तर बघा हे काय तिनं केले, मला मोराचं तोंड दिसते पण बाकी काय माहिती नाही. तर आरू खूप छान करते, तिला म्हणजे छान येतं हे बनवायला असलं. तर तिचं हे चालू होतं. तर मध्येच मी शिवता शिवता हे तिचं शूट केलं, कारण नंतर तिचं पूर्ण झाल्यानंतर मग काही उपयोग नाही ना शूट करून, म्हणून चालू होतं तोपर्यंतच इथं केलं. तर ती म्हणत होती हा मोराचा पिसारा करायचा चालू आहे, कारण तिला उद्या शाळेत न्यायचं होतं. तर तिने हे तयार पूर्ण केलेलं होतं. बघा इथं छान असं हे पूर्ण करत आणलेलं आहे. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फायनली आरूचं तयार झालेलं आहे मोरच. बघा छान असा तिनं डिझाईन वगैरे पण काढलेली आहे, मस्त असा मोराचा आकार दिसतोय. मला तर खूप आवडला, आरूलासुद्धा खूप आवडलेला. तिनं खूप मेहनत घेतलेली, छान असं मोराचं डिझाईन तिनं तयार केलेलं होतं. तर इथं मग मी लगेच ब्लाऊज पण स्टिच करायला बसले, कारण वेळ वाया घालून चालणार नाही. आता दसरा आलेला आहे, त्यामुळं पटपट हे शिवून घेतलेलंच बरं. तर इथं न तोच निळा जो ब्लाऊज तुम्हाला सांगितला ना तोच इथं मी शिवत आहे.
तर इथं मी अम्ब्रेला स्लीव जी आहे ना त्याला आतून अस्तरची पण स्लीव जोडणार आहे, त्यामुळे सेफ वाटतं घालायलासुद्धा. तर बघा एक साईडची मी स्लीव्ज तयार करून घेतली, खूप छान अशी घातल्यानंतर खूप छान लुक येतो. तर दुसऱ्या साईडची आता इथं मी जोडून घेते. तर इथं जोडताना काय करायचं, पहिल्यांदा आपली अम्ब्रेला स्लीव जी आहे ना ती जोडून घ्यायची. तर मध्यावरती मी कट देऊन घेतलेला आणि कट जो दिलेला आहे मध्यावरती तो बरोबर शोल्डरवरती आणायचा आणि तिथून अर्ध्या भागाला जोडायला चालू करायचा आणि नंतर उरलेल्या अर्ध्या भागाला जोडून घ्यायचं आहे. तर थोडंसं इथं कॅमेरा थोडासा नीट बसला नाही, त्यामुळे तुम्हाला नीट असं थोडंसं दिसत नाही, तर त्याबद्दल सॉरी. पण इथं बघा या साईडला असं इथं जोडून घेतले आणि उरलेला अर्धा भाग आहे तो या साईडनं जोडून घ्यायचा आहे. तर अगदी तुम्ही जर बाही माप घेऊन परफेक्ट कटिंग केलेली असेल तर कुठेही कमी पडत नाही. तर बघा या ब्लाऊजला अजिबात बाही कुठेही कमी पडलेली नाही. तर छान अशी बाही इथं जोडून झाली. त्याच्यानंतर आता अस्तरची बाही पण आपण जोडून घेऊयात. तर अस्तरची बाही जोडताना बघा पुढचा भाग आहे तो पुढेच आला पाहिजे आणि पाठीमागचा जो भाग आहे तो पाठीमागेच आला पाहिजे. म्हणजे खोल मुंडा पुढच्या साईडला बाहीचा आणि मोठा जो मुंडा असतो तो पाठीमागच्या साईडलाच आला पाहिजे. तर खोल मुंडा मी पुढच्या साईडला इथं जोडून घेते. तर अम्ब्रेला स्लीव जोडली की नाही त्याच्यावरतीच आपण ही बाहीसुद्धा जोडून घ्यायची आहे. आपण खालच्या साईडला फोल्ड करून बाही तयार करून घेतलेली आहे, फोल्ड करून टिप मारलेली आहे, डबल फोल्ड करून अस्तरची बाही आणि अम्ब्रेला स्लीव्जला पिको केलेला आहे. तर दोन्ही साईडला ही सुद्धा बाही जोडून घ्यायची आहे आणि इथं मग दोन्ही बाही आपल्या जोडून तयार होत आहेत. तर छान असा ब्लाऊज आपला इथं तयार झालेला आहे. मी पूर्ण ब्लाऊज शिवल्यानंतरचा सुद्धा तुम्हाला लुक दाखवणार आहे. तर बघा आणि खूप सारे अम्ब्रेला स्लीव्हच्या कटिंग आणि स्टिचिंगचे व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर नक्की बघा. तर या पद्धतीनं आपला ब्लाऊज इथं इथंपर्यंत शिवून झालेला आहे. तर आता फिटिंग करून घेते आणि फिटिंग झाल्यानंतर तुम्हाला फायनल लुकसुद्धा दाखवते. तर इथं छान अशी म्हणजे बाही जोडताना थोडीशी काळजीपूर्वक जोडायची आहे. तर बघा इथं आपला ब्लाऊज जो आहे ना तो तयार झालेला आहे. तुम्हाला दाखवते सुद्धा. बघा घातल्यानंतर खूप छान लुक दिसतो आणि आतून आपण अस्तरची बाही लावलेली आहे, त्यामुळे म्हणजे छान वाटतं बायकांना पण घालायला सुद्धा असा ब्लाऊज. बघा तर घातल्यानंतर छान लुक येतो बरं का. तुम्ही नक्की ट्राय करा. चॅनलवरती खूप सारे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत ऑलरेडी. तर कसा वाटला आजचा Vlog मैत्रिणींनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तर आणखी एक ब्लाऊज मी तर स्टिच करायला घेतलेला आहे. तर हा कटोरी ब्लाऊज आहे, तर झाला तो पण मला शिवायचा आहे लगेच. धन्यवाद.